जय श्रीराम. विजय महेश दादा तुम आगे बढ़ो, महेश दादा तुम आगे बढ़ो. खऱ्या अर्थाने संपूर्ण पुणे जिल्ह्यात ज्यांच्याकडे खूप आशेने पाहिलं जातं, एक हिंदुत्वाचा चेहरा, ज्यांनी भोसरी नाही तर संपूर्ण पुणे जिल्ह्याचा खरं तर एक कायापालट करण्याचा ध्यास ज्यांनी घेतलाय, ज्यांनी शंभूराजांचा सर्वात मोठा पुतळा ह्या भोसरीमध्ये ज्यांनी उभा केलाय आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांचा सर्वात लाडका जर आमदार कोण असेल, ज्याची गणना जर या ठिकाणी होते, नानांनी सांगितलं की महेश दादांनी पुतळा पहिला उभा केला आणि नंतर सांगितले की मी महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा शिवशंभूंचा पुतळा या ठिकाणी उभा केला. मी मागाशी सांगितलं की ह्या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा सदस्य जर असतील त्याच्या सगळ्यात लाडका देवेंद्र फडणवीसांचा लाडका जर आमदार कोण असेल तर तो आदरणीय महेश दादा लांडगे. आणि महेश दादांचा जुन्नरवरती जर हात असेल तर मला वाटतं जुन्नरच्या ह्या शहरासाठी, ह्या विकासासाठी एक रुपया सुद्धा आपल्याला कमी पडणार नाही. तुम्ही एक रुपया मागा तिथं शंभर रुपये मिळतील, एवढी ताकद या व्यक्तीमध्ये ते आदरणीय महेश दादा लांडगे आपल्याला सर्वांना या ठिकाणी मार्गदर्शन करतील. महेश दादा तू मागे बढो, महेश दादा तू मागे बढो.
सगळ्यांनी घोषणा द्या जरा जोरात. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की जय. श्रीराम, जय जय श्रीराम. संपूर्ण जगाला पवित्र अशी असणारी ही भूमी, ज्यांच्या जन्मानं पुनीत झालेली ही शिवनेरीची जुन्नर भूमी, या जुन्नर भूमीतील आज नगर परिषदेची निवडणूक होतीये. या पदयात्रेच्या माध्यमातून आज आम्ही सर्व बाजारपेठमध्ये फिरत असताना माझ्याबरोबर उपस्थित असलेले आमचे नेते आदरणीय आशाताई, आदरणीय संतोष नाना, आदरणीय युवा मोर्चाचे आदरणीय आमचे अध्यक्ष गणेश भाऊ, सगळे उमेदवार, सगळे या परिसरातील माझे पक्षातील ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्ते, माझ्या माता भगिनी, पहिल्यांदा मुलाखती ज्यावेळेस जुन्नर नगरपालिकेच्या संदर्भ नगर परिषदेच्या संदर्भात आम्ही घेतल्या आशाताईंनी आम्ही, त्यावेळेस आमच्याकडं सगळ्या प्रभागांमध्ये उमेदवार होते. सगळ्या प्रभागांमध्ये उमेदवार म्हणून आमच्याकडं उमेदवारी सुद्धा मागितली होती आणि आम्ही पूर्णपणे चांगल्या मुलाखती त्या ठिकाणी घेतल्या होत्या. त्याच्या पुढे जाऊन एक सांगतो, एक दोन प्रभाग असे आहेत की जिथं कुणालाच उमेदवार कुणालाच उमेदवार उभं करण्याची इच्छा नव्हती. तिथे गेलं तर असं समजायचं की असं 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 सांग वाटायचं त्या दोन वार्डांमध्ये जसं काय यांना मालेगावमध्ये राहून उभं राहायचं अशी परिस्थिती असायची. पण त्या ठिकाणी सुद्धा आमचे दोन शिलेदार तयार होते, दोन शिलेदार. आणि ते दोन शिलेदार काय म्हणत होते माहिती आहे दादा, आम्हाला माहिती आहे या परिसरामध्ये आपल्या विचारधारेला मानणारे लोक कमी आहेत, पण आम्हाला त्या ठिकाणी कमळ घेऊन उभं राहायचं. अशी जिद्द असणारे कार्यकर्ते ज्यावेळेस मुलाखतीला आले त्यावेळेस मलाही बरं वाटलं की या भूमीमध्ये अशा परिस्थितीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी उभं राहण्याची धमक असलेले कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. अनेक लोकांनी वेगवेगळ्या माध्यमातून प्रचाराची भूमिका त्यांचे त्यांचे चालू केलेली आहे. भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही काही शिस्तबद्ध काम करणारे लोक आहोत. शिस्तबद्ध काम करताना आमच्या ज्या पण काही उमेदवार आहेत, नगराध्यक्षाचे असतील किंवा सात नगरसेवक आमचे असतील, त्या सगळ्यांची प्रामाणिक भूमिका नानांनी किंवा सांगितली आता की कुणालाही राजकीय किंवा व्यावसायिक असं म्हणून पार्श्वभूमी नाही आहे, सगळे सर्वसामान्य परिवारातले लोक आहेत. मी तर आल्यानंतर पाहिलं तर आपल्या उमेदवारासाठी त्याच्या परिवारातली लोक किती व्याकुळतेनं लोकांपुढं मतदान मागतायत. जर हीच लोक जर प्रस्थापितांच्या घरातली असती तर ही वेळ आली असती का? खऱ्या अर्थानं जुन्नर नगर परिषदेमध्ये विकास आणि त्याबरोबर संरक्षण हे असलं पाहिजे. विकास करताना समाजातील सर्व घटकांना बरोबर घेऊन सगळ्यांना न्याय देण्याची भूमिका ही आपली असली पाहिजे. आणि त्याचबरोबर माझ्या या जुन्नर नगरीमध्ये, या शिवभूमीमध्ये जो छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला संदेश दिलाय, परत स्त्री जर आली तर तिला माते समान आपण समजायचं आणि जर आपल्या माता भगिनीवर कुणी आले तर त्याचा हात तोडायची ताकद सुद्धा आपली असली पाहिजे. हे संरक्षण हे संरक्षण माझी या जुन्नर नगरीतली प्रत्येक माता भगिनी सुरक्षित वाटली पाहिजे, प्रत्येक समाजाची. आणि त्याच्याकरता तरुणांनी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे, समाज बांधवांनी सगळ्या समाज घटकांनी एकत्र आलं पाहिजे. आणि ही भूमिका मांडताना इतकी कठोरपणे मांडली पाहिजे. ज्यावेळेस आपण असं म्हणतो एखादी घटना घडली, एखाद्या कुटुंबामध्ये एखाद्या मुलीवर अत्याचार झाला, एखाद्या परिवारावर अत्याचार झाला आणि आपण काय म्हणतो, कुठं माझ्या परिवारात झाले, शेजारच्या परिवारात झाले. ती घटना आपल्या परिवारात घडायला सुद्धा वेळ वाट लागणार नाही जर आपण असं वागत राहिलो तर. एक लक्षात घ्या, आज दोन वार्डांमध्ये अशी परिस्थिती की आपल्याला उमेदवार विरोधकांना उभे करता येत नव्हते, आपल्याला करता येत होते. काही दिवसांनी या सगळ्या वार्डांमध्ये अशी परिस्थिती येईल जर आपण वेगळे राहिलो तर. जर आपण वेगळे राहिलो, एकमेकांपासून वेगळे राहिलो आणि एकमेकांबरोबर भांडत राहिलो तर काही दिवसांनी या जुन्नर परिषदेमध्ये, जुन्नर नगर परिषदेमध्ये एकही उमेदवार उभा राहणार नाही. त्याकरता आपल्याला सगळ्यांना एकत्र यायचं, त्याकरता एकत्र यायचंय. आज ताईंनी सांगताना झाल्या, आमच्याकडं नगराध्यक्ष पदाच्या ज्या उमेदवार आहेत तृप्तीताई स्वतः वकील आहेत, त्यामुळं न्याय हक्कासाठी तर त्या म्हणजे विकासासाठी तर लढतीलच, पण या परिसरातल्या नागरिकांच्या हितासाठी, माझ्या माता भगिनींच्या हितासाठी त्या न्याय हक्काने लढतील. सुशिक्षित आहेत. आमच्या दोन नंबरमधील आदरणीय श्रीकांतजी मिरगुडे मिरगुंडे, त्यानंतर प्रभाग क्रमांक सहा मधील अनिल शिवाजीराव रोकडे आणि सौ प्राजक्ता जोशी, सात नंबरमध्ये आमचा मित्र नरेंद्रजी तांबोळी, नंदकुमारही म्हणतात त्यांना, जुना कार्यकर्ता आहे, आणि सौ निलिमाजी जोशी. आठ नंबरमध्ये आमचे दीपेशजी परदेशी आणि परत एकदा आमच्या तृप्तीताई तिथं आहेत. हे सगळे उमेदवार आपण त्यांची जर सगळ्यांनी सखोल माहिती घेतली तर तुमच्या लक्षात येईल की हे सगळे जे काही लोक या ठिकाणी उभे आहेत हे फक्त आणि फक्त समाजाची सेवा करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. आज अनेक लोकांना असं वाटतं की युतीमध्ये किंवा इथे चर्चेमध्ये काही कारणास्तव बिघाडी झाली, आम्ही त्याच्याकडे लक्ष देणार नाही. आमच्या ताईंनी फार एकदम सुंदर सांगितलं, एकदम सुंदर सांगितलं. आम्ही ज्यावेळेस नेहमी आम्हाला संघर्षातच लढायची सवय, दोन खासदार असलेली भारतीय जनता पार्टी आज सातत्यानं पंधरा वर्ष झालं सलग तीन वेळा पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदीजी काम करतात. अशा संघर्षमय वाटचालीमध्ये काम करणारे सगळे कार्यकर्ते आहेत. त्यामुळे इथं कोण सोडून गेलं आणि कोण आमच्यावर आलं याचा आम्ही विचार करत नाही. आमचा हेतू इतका प्रामाणिक आहे, आमचा उद्देश इतका प्रामाणिक आहे की या जुन्नर नगर परिषदेमध्ये सर्वांगीण विकास करायचा, त्याचबरोबर या जुन्नर नगरीमध्ये सर्व लोक सुरक्षित राहिली पाहिजे.
अशा प्रकारचा अजेंडा आमचा आहे. मी नेहमी माझ्या प्रत्येक वेळेस तुम्ही माझ्या बऱ्याच वेळा पाहिलं असेल, माझ्या निवडणुकीमध्ये सुद्धा अनेक लोक येतात, आरोप करतात. आरोपाला काही तथ्य नसतं, पण ते आरोप आरोपच राहतात, त्याला काही बेस नसतो, त्याला काही अर्थ म्हणजे अर्थही नसतो. म्हणून कोण आरोप करतोय म्हणून त्याला उत्तर द्यायचं भाषणातनं ही माझी सवय नाही, ही माझी सवय नाही आणि आमच्या पक्षाची नाही. पण पक्षाचं आमच्या सगळ्यात महत्वाचं काय माहिती का, या जगामध्ये या विश्वामध्ये एकमेव प्रश्न पक्ष असा आहे की या पक्षाचा उद्देश पहिलं राष्ट्र आहे, पहिला देश आहे, नंतर पक्ष आहे आणि नंतर व्यक्ती आहे. या विचारधारेवर चालणारा हा भारतीय जनता पार्टी पक्ष. त्यामुळे आमच्यासाठी सगळ्यात पहिलं या देशात राहणारा प्रत्येक नागरिक आहे. मग कुणावर आरोप करणे, कुणी कुणा किती आरोप केले, मग आपल्या पंतप्रधानांवर आरोप केले, आपल्या मुख्यमंत्र्यांवर आरोप केले, आपल्या वरिष्ठ नेत्यांवर आरोप केले, तर त्यांच्याकडे नाना दुर्लक्ष करायचं असतं. आबाळाला लात मारणारी भरपूर लोक असतात, मारली का कुणी? आणि आबाळा एवढं मन आपलं असलं पाहिजे, असल्यांकडे दुर्लक्ष करायचं. बऱ्याच लोकांनी असे आरोप केले पण मी कधी दुर्ल त्यांच्याला उत्तरच दिलं नाही. हा, आपण एक नक्की केलं, काय केलं, माझ्या पक्षाच्या कार्यकर्त्याला कुणीही कसल्या प्रकारची दमदाटी करायची नाही, हे मी शंभर टक्के या ठिकाणी स्पष्ट सांगतो. कारण माझा कार्यकर्ता, माझ्या पक्षाचा कार्यकर्ता हा माझा स्वाभिमान आहे. माझ्या पक्षाचा प्रत्येक सदस्य हा माझा स्वाभिमान आहे आणि त्याच्यासाठीच मी या ठिकाणी आलेलो आहे,
अरे महेश दादा आप आगे बढ़ो,
त्याच्यासाठी मीच आलेलो आहे. आणि त्यामुळं माझा कार्यकर्ता हा सक्षम आणि ताकदीनं सगळ्यांनी पुढे गेलं पाहिजे.
महेश दादा आप आगे बढ़ो.
आपला विचार चांगला आहे, आपला उद्देश चांगला आहे, आपलं ध्येय चांगलं आहे, त्यामुळे आपल्याला कुणाला घाबरायची गरज नाही. आपला उद्देश प्रामाणिक आहे, आपला उद्देश एकदम स्पष्ट आहे. आम्हाला या जुन्नर आणि आजूबाजूच्या परिसराचा सर्वांगीण विकास करायचा आहे. या जुन्नरमध्ये असलेल्या सगळ्या सामा ज्या पण योजना आजपर्यंत प्रलंबित आहेत, ज्या पण सुविधा प्रलंबित आहेत, त्या पूर्ण करायच्या. आणि आमच्या तृप्तीताईंकडे पहा तुम्ही, तो आत्मविश्वास तुम्हाला मिळेल. आमच्या सगळ्या सात नगरसेवकांकडे पहा, मग तुम्हाला तो आत्मविश्वास मिळेल. या जुन्नरच्या पवित्र भूमीमध्ये मी आज आपल्या सगळ्यांना एवढं विश्वासाने सांगतो, आज आमच्या आशाताईंनी बोललेलं आहे तुम्हाला, नाना बोललेत, आमचे परदेशी साहेब बोललेत, तुम्हाला विश्वासाने सांगतो, इथून पुढल्या पाच वर्षामध्ये आमचे सात नगरसेवक आणि नगराध्यक्ष निवडून द्या. या नगर परिषदेमध्ये कधी न घडलेला विकास, इतका जास्तीत जास्त निधी या नगर परिषदेसाठी मी स्वतः आशाताईंना देऊन जाईल आणि देवेंद्र भाऊंना म्हणेन की या माझ्या शिवभूमीमध्ये, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीमध्ये सर्वांगीण विकास करण्यासाठी पूर्ण ताकदीनं राज्य सरकारकडनं आम्हाला या ठिकाणी मदत हवी आहे. आपण पाहिलं असेल आता भीमाशंकर देवस्थान झालं, अष्टविनायकचे रस्ते झाले, हे सगळे करण्याचं धाडस सुद्धा एकट्या नरेंद्र एक एकट्या देवेंद्र भाऊंनी केलं. याच्या अगोदर सगळे पर्यटक येत होते, पण सगळे रस्ते करायचं काम आदरणीय देवेंद्रजींनी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस मध्ये केलं, आताही ते करतायत. हे सगळं करत असताना त्यांच्यासमोर किती लोकांनी त्यांच्यावर आरोप केले तर त्यांनी त्या आरोपाकडे दुर्लक्ष केलं, पण त्यांचा उद्देश एकदम स्पष्ट होतं, त्यांनी उद्देश गाठलं ते म्हणजे विकासाचं. त्याच दृष्टीने आज मी सांगतो तुम्हाला, या जुन्नरमध्ये पुढल्या पाच वर्षानंतर सगळे माझे पत्रकार बांधव इथं उपस्थित आहेत, त्यांच्या साक्षीने सांगतो, पुढल्या पाच वर्षानंतर या जुन्नर नगरीचा कायापालट झाल्याशिवाय आम्ही ठाम बसणार नाही, असा एक विश्वास या निमित्तानं देतो. आणि आपल्या सगळ्यांना या पदयात्रेमध्ये आपण सर्वजण आलात, मोठ्या संख्येने उपस्थिती दाखवली, मला विश्वास आहे आजच्या या पदयात्रेमुळे दोन तारखेला जे मतदान होईल ते मतदान हे या जुन्नरमधील सुजाण नागरिक, सुजाण मतदार हे आपल्या विकासासाठी, आपल्या भविष्याच्या विकासासाठी, भविष्यातल्या पिढीच्या विकासासाठी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या परिवारातल्या प्रत्येक कुटुंबातल्या माता भगिनीच्या संरक्षणासाठी हे मतदान भारतीय जनता पार्टीला करतील हा विश्वास या निमित्तानं मला वाटतो. मी या निमित्तानं सगळ्यांचा धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.